ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. विद्या मंदिर प्रशाला राहुरी या शाळेच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव साली इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा एकतीस वर्षांनंतर नुकताच हॉटेल गन पावडर इथे पार पडलाय. ऋणानुबंध एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या गेट-टुगेदरची चर्चा संपूर्ण राहुरी शहरामध्ये केली जाते. एखाद्या शाही विवाहाला लाजवेल अशा प्रकारचं नियोजन या माजी विद्यार्थ्यांनी केलंय. गुजरात, मुंबई, बुलढाणा, ठाणे, पुणे, नाशिक, धुळे, अहिल्यानगर इथे सध्या कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी या गेट टुगेदरचं नियोजन केलं होतं. गेट टुगेदरच्या निमित्तानं या सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि यावेळी जवळपास शंभर माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री महादेव बडे, शिवप्रसाद कोहकडे, अशोक कदम, प्रवीण फुगारे, मंगेश दंडवते, रमेश म्हसे, नानासाहेब वराळे, समीर शेख, रमेश पाटील, मंगेश बोरकर, निसार आतार, ॲडव्होकेट पल्लवी कांबळे, अर्चना भट्टड, प्रतिभा बोरुडे, स्मिता गव्हाणे आणि ऋणानुबंध एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या ग्रुपमधील सर्वच माजी विद्यार्थ्यांनी मोठे परिश्रम घेतलेत. सूत्रसंचलन प्रतिभा बोरुडे यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन मच्छिंद्र गुंड आणि मंदार जोशी यांनी केलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.